महाराष्ट्र क्रिकेट संघटनेतर्फे राज्यातील प्रत्येक जिल्ह्याला क्रिकेट विकासासाठी 75 लाख रुपयांचं अनुदान दिलं जाणार असून आता रायगड जिल्ह्यात पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी एमसीए सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. तसंच येणाऱ्या काळात जिल्हा क्रिकेट असोसिएशनला अजून भरीव निधी उपलब्ध करून देणार आहे. पायाभूत सुविधांचा अजून विकास करण्यासाठी एमसीए कटिबद्ध असून रायगड क्रिकेट संघटनेला सर्वतोपरी मदत करणार असल्याचं आश्वासन एमसीए संघटनेचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांनी पेण येथील पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. पेण नगर परिषद येथील शरद पवार भवन येथे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन व रायगड क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. महिना अखेरीस होऊ घातलेल्या महाराष्ट्र प्रीमियर लीग, वुमेन्स महाराष्ट्र प्रीमियर लीग या स्पर्धेमध्ये रायगड रॉयल्स संघ हा सहभागी होणार आहे. या स्पर्धांमागची भूमिका, त्यामुळे महाराष्ट्र क्रिकेटला होणारा फायदा, संघ मालकांची भूमिका, रायगड क्रिकेट असोसिएशन करत असलेले काम या विषयांवरती पत्रकार परिषद घेण्यात आली होती. तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार यांनी यावेळेस पत्रकारांना संबोधित केलं आहे.